नंदुरबारच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एका 11 वर्षीय मुलीला गुलेन बॅरी सिंड्रोम अर्थात जीबीएसची लागण झाल्याची बाब समोर आली आहे. या रुग्णाची अवस्था नाजूक असून जिल्हा आरोग्य प्रशासन यांच्यावर बारकाईनं नजर ठेवून आहे. 25 तारखेपासून अक्कलकुवा तालुक्यातून आलेल्या या 11 वर्षीय मुलीमध्ये जीबीएसची लक्षणं दिसून येत होती. याच अनुषंगानं नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयानं आधीच जीबीएसच्या अनुषंगानं 20 खाटांचा अद्ययावत कक्ष तयार करण्यात आला होता. या ठिकाणी या 11 वर्षीय मुलीवर उपचार सुरू होते. 2 ते 3 दिवसांपूर्वी या मुलीची नर्व्ह कंडक्शन टेस्ट सोबत RT-PCR देखील करण्यात आली होती. या टेस्टचा अहवाल सकारात्मक आला असून सध्या ती रुग्ण व्हेंटिलेटरवर असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीक्षकांनी सांगितलं. दरम्यान या मुलीचा जीबीएस अहवाल सकारात्मक आल्यानंतर जिल्हा प्रशासनासह आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आले. ही रुग्ण मुलगी ज्या गावची आहे त्या गावातील पाणी नमुन्याची तपासणी करण्याच्या सूचना देखील यंत्रणेला देण्यात आल्याचं जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी सांगितलंय. जीबीएसची कोणालाही लागण आढळल्यास तात्काळ आरोग्य यंत्रणेला संपर्क करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलंय.
एक जीबीएसचं सस्पेक्ट केस आहे, जे आयसीयूमध्ये आता ॲडमिटेड आहे. 11 वर्षाचा एक मुलगा आहे. आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. जीबीएससाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते, त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस RH आणि SDHमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत, ते SI मार्फत DHO ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास 20 व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले, पण आम्ही आमचेतर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे, याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल.
मॅडम.
नाही, दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते. आता पण जे एक पेशंट आयसीयूमध्ये आहे, तो पण जीबीएस सस्पेक्ट आहे. त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो, ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जीबीएसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे.
मॅडम.
आरोग्य यंत्रणेचा पूर्ण field staff is on action mode आणि पाण्याचा, कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर पाण्यावर सगळ्यांना माझं आवाहन पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं आहे की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणी ना बॉईल करून प्यायचं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.